नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. तर दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारीला आलेला आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही कशावर आलेली आहेत, कोणत्या रंगावर आलेली आहेत? कारण संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात किंवा ज्या वस्तूंवरती आलेली असते तर त्या वस्तू आपल्याला परिधान करायच्या नसतात, त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. आणि दरवर्षी संक्रांत ही कोणत्या तरी एका रंगावरती येत असते. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहेत, कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या आपल्याला चुकूनही परिधान करायच्या नाहीत, किंवा यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात, संक्रांतीला कोणत्या नियमांचे पालन करावे, अशी ही संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.